आज भारताच्या प्रगतीचा आलेख हा 7.5% इतका आहे. देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी जे नेतृत्व लाभले ते गुंतवणूकदारांना आश्वासक असे आहेत. मोदींच्या नेतृत्वात आपली अर्थव्यवस्था जोमाने पुढे जात आहे. याकरिता आर्थिक शिस्त महत्त्वाची असते. मागील वर्षापेक्षा यंदा वित्तीय तूट कमी झाली आहे, अशी माहिती भाजपाचे मुख्य सहप्रवक्ते विश्वास पाठक यांनी सोमवारी दिली आहे. सर्वसामान्य नागरिकांना उपयुक्त असा हा अर्थसंकल्प तयार करण्यात आला आहे. केंद्रीय अर्थसंकल्प 2026-27 वरती माहिती देण्यासाठी भाजपाच्या ठाण्यातील वर्तकनगर येथील पक्ष कार्यालयामध्ये त्यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी शहराध्यक्ष संदीप लेले, ठाणे महानगरपालिकेतील भाजपाचे गटनेते मुकेश मोकाशी, नगरसेविका मृणाल पेंडसे, प्रवक्ते सागर बधे, डॉक्टर समीरा भारती, विक्रम भोईर इत्यादी उपस्थित होते. यावेळी बोलताना विश्वास पाठक यांनी सांगितलं की 2014 साली देशाचा अर्थसंकल्प हा 16 लाख कोटी इतका आहे. आता तो 56 लाख कोटी इथपर्यंत पोहोचला आहे. आज आपली अर्थव्यवस्था जगामध्ये 4 क्रमांकावरती पोहोचली आहे, पण लवकरच ती तिसऱ्या क्रमांकावरती येईल असा आशावाद पाठक यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. सर्व घटकांना सामावणारा हा अर्थसंकल्प आहे. यामध्ये 7 बुलेट ट्रेन, 22 जलवाहतूक प्रकल्प इत्यादींचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यात मुलीसाठी स्वतंत्र वसतिगृह, ऊर्जा मध्ये सोलारला चालना हे अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य आहे. या अर्थसंकल्पामध्ये समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत कसा फायदा पोहोचेल या दृष्टीने विविध बाबींचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. 9 वेळा अर्थसंकल्प सादर केलेल्या निर्मला सीतारामन पहिल्या महिला अर्थमंत्री आहेत. त्यांनी जागतिक स्तरावरती वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण असताना सादर केलेला हा अर्थसंकल्प आहे. आज भारताच्या प्रगतीचा आलेख हा 7.5% इतका असून देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे नेतृत्व लाभलं आहे ते गुंतवणूकदारांना आश्वासक असं आहे. मोदींच्या नेतृत्वामध्ये आपली अर्थव्यवस्था जोमाने पुढे जात आहे. याकरिता आर्थिक शिस्त महत्त्वाची आहे. मागील वर्षापेक्षा यंदा वित्तीय तूट कमी झाली आहे.
सीतारामजींनी जे पेश केलेलं आहे ते एका महिलेसाठी खरोखरच अभिनंदनीय अशी बाब आहे. या बजेटमधून आपल्याला हेच दिसतं की 2014ला जेव्हा नरेंद्रजी मोदी प्रधानमंत्री म्हणून त्यांनी सत्ता स्थापन केली, त्यानंतर त्यांनी एक विचारांची दृष्टी देऊन 2047पर्यंत विकसित भारत कसा निर्माण करता येईल या दृष्टीने चालू केलेला प्रवास, त्या प्रवासाला अनुसरूनच हे बजेट आहे. खरं तर आंतरराष्ट्रीय स्तरावर इतक्या घडामोडी आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा GDPचा वृद्धी दर 3-3.5% आहे, त्या पार्श्वभूमीवर आपल्या इथला दर हा 7.2% आहे. त्याचं कारण असं आहे की आंतरराष्ट्रीय लेवलला हे जेवढे आपले इन्व्हेस्टर्स आहेत यांचा देशावर, देशाच्या नेतृत्वावर आणि इथल्या डेव्हलपमेंटल ॲक्टिव्हिटीजवर विश्वास आहे. मला असं वाटतं कालचं हे बजेट हे महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी, सर्वांसाठी असं उपयुक्त असे बजेट आहे.